अशाच छानपैकी रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत मेथीच्या दशम्या. चला तर मग रेसिपीसाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते बघूया. इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या जारमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, तीही टाकून घेतलेली आहे जारमध्ये. एक स्पून जिरं घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. दीड स्पून मीठ घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. दोन स्पून हळद घेतलेली आहे, तेही टाकून घेतलेली आहे. लसण घेतला आहे गरजेनुसार, तोही टाकून घेतलेला आहे. आता याचा आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. इथं मी सारण बनवून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. आता इथं मी मेथीची जुडी घेतलेली एक, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मेथी निसून आणि चिरूनही घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी बारीक मेथी चिरून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अंदाजे, ते आता आपण टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे गरजेनुसार, तेही टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. इथं एक स्पून ओवा टाकलेला आहेत मी, एक स्पून बडीशोप घेतलेली आहे, तेही टाकून घेतली आहे. तेल घेतलेले गरजेनुसार, ते टाकून घेतलेले मोहनसाठी. जे आपण सारण बनवलेलं होतं तेही टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतलेलं आहे. आता हाताने असं आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने मिक्स करत जायचंय आणि नंतर मिक्स झाल्यानंतर याला पाणी टाकून आपल्याला भिजून घ्यायचंय. बघा, अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आणि भिजून घ्यायचं. इथं पीठ भिजून झालेलं आहे माझं. बघा, गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला दशम्या लाटून घ्यायच्या आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे, तावा ठेवलेला आहे. आता जो गोळा आपण तयार केलेला आहे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेल घेतलेलं आहे, मध्ये पोळीला लाट लावायला. अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता याला आपल्याला पिठात घोळून घ्यायचा आहे आणि मग दशमी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आधी अशी थोडीशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला आता तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यानंतर याची आपल्याला घडी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने इथं घडी तयार करून घेतलेली आहे आणि मग आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची बारीक. अशा पद्धतीने आपल्याला इथं ही दशमी लाटून घ्यायची. जसं आपण पोळीला लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला ही दशमी ही लाटून घ्यायची इथं. अशा पद्धतीने इथं ही दशमी आता जवळपास लाटून झालेली आहे. अशा पद्धतीने ही पोळी तयार करून घेतलेली. तव्यावर टाकून घेतलं, आलटीपलटी करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा अशा पद्धतीने ही दशमी मी इथं तयार करून घेतलेली आहे. आता हिला आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची, काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व दशम्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर मी हिरवी चटणी केलेली आहे. त्याची रेसिपी मी सेपरेट तुम्हाला दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं दशम्या करून घेतलेल्या मस्तपैकी. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा मस्त.